सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी महानगरपालिकेच्या स्थायी समितीपदी नगरसेवक परवेज लतीफ गैबान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती इचलकरंजीचे महापौर उदय धातुंडे यांनी घोषित केली. परवेज लतीफ गैबान एक युवा नेतृत्व म्हणून कृष्णानगर परिसरामध्ये ओळखलं जातं. आज स्थायी समितीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होऊ लागले. परवेज गैबान यांच्या माध्यमातून भागातल्या विकास कामांना आता गती मिळणार आहे. लतीफ गैबान यांच्या स्वप्नातील प्रभाग करायचा आहे, या अनुषंगानंच परवेज गैबान हे काम करतायत. परवेज गैबान यांच्या माध्यमातून महानगरपालिकेवर मतदारानं आणि नागरिकांनी मोठ्या मताधिक्यानं निवडून दिले. आज स्थायी समितीपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या भागातून कौतुक होऊ लागले. जरी विरोधी बाकावर असलो तरी नागरिकांची कामं आणि प्रभागाचा विकास हेच उद्दिष्ट ठेवून येणाऱ्या पुढील 5 वर्षाच्या काळात भागाचा कायापालट करण्याचा निर्णय स्थायी समितीपदी निवड झाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करत भागामध्ये फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला.